प्रलंबित आरटीई प्रवेश प्रक्रियेबाबत संस्थाचालक, प्रशासकीय अधिकारी आणि ठाकरे गट शिवसेना पदाधिकाऱ्यांची आज Kolhapur आत बैठक झाली. कोणताही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही यासाठी प्रयत्नशील राहू, असं आश्वासन शिक्षण उपसंचालक महेश चोथे यांनी दिलं. तर आरटीई प्रवेश प्रक्रियेप्रश्नी उबाठा गट शुक्रवारी शाहू समाधीस्थळी आंदोलन करणार असल्याचं जिल्हाध्यक्ष संजय पवार यांनी सांगितलं. आरटीई प्रवेश प्रक्रियेसंदर्भात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं रामगणेश गडकरी हॉल इथं बैठक संपन्न झाली. पालक, संस्थाचालक, शिक्षण प्रशासकीय अधिकारी आणि पक्षाचे कार्यकर्ते बैठकीला उपस्थित होते. यावेळी पालकांनी अधिकाऱ्यांवर प्रश्नांचा भडीमार केला. शिक्षणासंदर्भातील कायदा आणि प्रवेश प्रक्रियेची माहिती प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेणकर यांनी दिली. अनेक संस्थांनी ऑडिट रिपोर्ट सादर केले नसल्यामुळं शासनाकडून प्रवेशाचे पैसे त्यांच्याकडे वर्ग झाले नसल्याचं प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेणकर यांनी स्पष्ट केलं. कोणताही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही यासाठी प्रयत्नशील राहू, असं आश्वासन शिक्षण उपसंचालक चोथे यांनी दिलं. आरटीईतून प्रवेशित विद्यार्थ्यांना संस्थाचालकांनी फीसाठी तगादा लावू नये, अशा सूचनाही चोथे यांनी केल्या. दरम्यान आरटीई प्रवेश प्रक्रिया प्रश्नी शुक्रवारी शाहू समाधीस्थळ इथं निदर्शनं करणार असल्याचं शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी जाहीर केलं. या बैठकीला रविकिरण इंगवले, विजय देवणे, मंजित माने, हर्षल सुर्वे, विशाल देवकुळे यांच्यासह पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते.